जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta Thanedar News.
संगमनेरमध्ये श्रमिक कनिष्ठ महाविद्यालयामध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन. शिक्षण प्रसारक संस्थेच्या श्रमिक कनिष्ठ महाविद्यालयाचे या शैक्षणिक वर्षाचे वार्षिक स्नेहसंमेलन शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत होत आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अरुण गायकवाड, उपप्राचार्य डॉक्टर राजेंद्र डमक व कला मंडळ कार्याध्यक्ष प्राचार्य प्रभाकर भोसले यांनी दिली. या निमित्ताने गीतसंध्या, नृत्य आविष्कार, मेहंदी स्पर्धा, पुष्परचना स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, पथनाट्य, सेला पागोटे कला वाणिज्य वाणिज्य व विज्ञान प्रश्नमंजुषा, शिक्षकांसाठी क्रिकेट मॅच, शिक्षकांसाठी संगीत खुर्ची, विविध वेशभूषा इत्यादी कार्यक्रम सादर केले जाणार आहेत. स्नेहसंमेलनाचा समारोप व पारितोषिक वितरण समारंभ सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी साईबाबा सभागृहात होईल. या प्रसंगी प्रमुख अतिथी संगमनेर नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री रामदास कोकरे, विशेष अतिथी प्रसिद्ध कवी संदीप जगताप उपस्थित राहणार आहेत. तर अध्यक्षस्थान शिक्षण प्रसारक संस्थेचे सदस्य माननीय श्री विवेक नावंदर भूषवणार आहेत. असे व्यवस्थापन मंडळ सदस्य मान्य श्री संतोष करवा, माननीय प्राचार्य दिलीप सांगळे, मान्य श्री नंदनमल बापना आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. स्नेहसंमेलनाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अरुण गायकवाड, उपप्राचार्य डॉक्टर राजेंद्र डमक, पर्यवेक्षक प्राचार्य आप्पासाहेब गुंजाळ, शिक्षक, शिक्ष शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी प्रयत्नशील आहेत. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.